तुम्हीसुद्धा माझ्यासारखीच प्युअर व्हेजिटेरियन असणार आणि तसंच आता श्रावणसुद्धा चालू झाला आहे, तर ही खिमा पावची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. दोन ग्लास पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी चांगलं उकळलं की यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी साखर घालायची, कारण सोयाबीनला स्वतःची अशी चव नसते, त्यामुळे ह्या पाण्यामध्ये सोयाबीन घातल्याने सोयाबीनला चांगली टेस्ट येते. तर दीड वाटी मी इथे सोयावडी घेतली, ती यात घालायची आहे. पाण्याला एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा. एकदा चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. यावर आता झाकण ठेवून पंधरा मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे सोयावडी छान भिजेल. एक पंधरा मिनटानंतर यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तुम्ही जी छोट्या बारीक आकाराची सोयावडी येते ना तीसुद्धा इथे वापरू शकता. तर खिमा बनवण्यासाठी वाटण तयार करून घेतोय. एक वाटी भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, दहा ते बारा पुदिन्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या, मी इथे कमी तिखट मिरच्या वापरल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा यामध्ये घालायचा आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या. अगदी झटपट असं हे वाटण तयार करून हा सोया खिमा तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. पाच ते सहा मी इथे काळी मिरी घेतली आहेत, दोन वेलदोडे आणि एक मोठी वेलची, म्हणजे ही मसाला वेलची असते ना, त्याचं वरचं साल काढून घेतलं आणि आतमधल्या ज्या बिया असतात ना ते यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. एक चमचा अख्खं धनं यात घालायचं आहे आणि अर्धा चमचा जिरं आणि एक बर्फाचा खडा. बर्फ यासाठी की छान वाटण हिरवगार याचा रंग तसाच टिकून राहील. अगदी थोडंसं पाणी टाकून आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि तुमच्याजवळ जर पालक असेल ना तर यामध्ये दोन ते तीन पानं पालकचीसुद्धा घाला, छान हिरवागार रंग ह्या खिम्याला येतो आणि चवीला देखील छान लागतं. तर हे बघा, अगदी बारीक अशी पेस्ट इथे तयार करून घेतली, वाटण तयार झालं आहे. आता सोयाबीन वडीसुद्धा छान गार झाली आहे, त्याच्या आतमध्ये जे पाणी गेलेलं असतं ना ते पूर्णपणे मी इथे पिळून काढून टाकलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सोयावडी आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदा चमच्याने पुन्हा मिक्स करून आता पुन्हा मिक्सरला एक दोन मिनटं मी चांगलं हे मिक्सरला फिरवून घेतलं. आता तीन ते चार मध्यम आकाराची कांदे मी इथे चॉपरलाच बारीक करून घेतली. कांदा भरपूर घालायचा, त्याने चव छान येते.
एक ते दीड चमचा तेल मी कढईमध्ये घातलं आहे आणि अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग आणि कांदा आता चांगला चार पाच मिनटापर्यंत परतवून घेतला. त्यात आता हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आणि ते सुद्धा तीन चार मिनटं मध्यम आचेवर चांगलं इथे परतवून घ्यायचं आहे. तीन चमचे दह्यामध्ये आता हे सुके मसाले घालायचे आहेत. एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकून हे मसाले दह्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले. मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, दह्यात गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत. आणि आता हे फेटून घेतलेलं दही यामध्ये टाकून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत तीन चार मिनटं आपल्याला हे दही परतवून घ्यायचं आहे. दही घालताना गॅस हा अगदी कमी ठेवायचा. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी मी इथे हळद पावडर घातली आहे आणि फ्रोझन वाटाणे मी इथे घातलेत, माझ्याजवळ होते म्हणून घातले, तुमच्याजवळ नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आणि आता मिक्सरला फिरवून घेतलेला ही सोयाबीन यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मी ते हे मिक्स करून घेतलं आहे. यात आता गरम पाणी करून घालायचं आहे, खूप जास्त पातळ नाही, फक्त अर्धा ग्लास किंवा थोडंसं अजून वरती एवढंच पाणी यामध्ये घालायचं, खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी हे गरम करूनच घालायचं आहे, थंड पाणी घालू नका, त्याने त्याची चव जाईल. चवीपुरतं मीठ घालायचं आणि दोन तीन मिनटं याला छान उकळू द्यायचं. त्यानंतर लगेचच यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी हातावर बारीक करून घालायची आहे आणि दोन चमचे बटर चांगलं गरम करून यावरून घालायचं, म्हणजे छान याची चव येते. मस्तच असा हा खिमा आपला इथे बनवून तयार झाला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सर्व करायला घेऊयात. तुम्हाला तर माहितीच आहे सोयाबीन खाण्याचे भरपूर सारे फायदे आहेत, त्यामध्ये भरपूर प्रोटीन, प्रथिने आणि तसंच फायबर असतात. आणि जे व्हेजिटेरियन आहेत ना त्यांनी तर सोयाबीन हे आठवड्यातून एकदा तरी नक्कीच खाल्लं पाहिजे. सोयाबीनची भाजीची रेसिपीसुद्धा यावेळा दोन तीन पद्धतीने शेअर केली आहे, त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आणि मस्तच असा हा अगदी आपली पावभाजी लागते ना त्याच तशाच चवीचा हा खिमासुद्धा आता बनवून तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी इथे हा खिमा ब्रेडसोबत सर्व केला होता, तुम्ही पावसोबत, ब्रेडसोबत, कशासोबतही सर्व करू शकता किंवा चपातीसोबत खाल्ला ना तरीसुद्धा छानच लागतो. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.